मित्रांनो, माणूस आणि प्राणी यांचं नातं खूप खास आहे असं म्हटलं जातं. दोघंही एकमेकांच्या आयुष्यात अतिशय महत्त्वाची भूमिका बजावत असतात. आणि कुत्रा असा प्राणी आहे की एकदा का तुम्ही त्यांना आपलंसं केलं की ते आयुष्यभर तुमचेच राहतात. सध्या असाच एक व्हिडिओ समोर आला आहे. तो व्हिडिओ पूर्ण पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय की एक मजूर जमिनीत बनवलेल्या खड्ड्यात शिरलेला दिसतो. तो फावड्याने माती बाहेर फेकत आहे. त्याच्या शेजारी उभा असलेला एक काळ्या रंगाचं पिल्लू आपल्या पुढच्या दोन्ही पायांनी बाहेर आलेली माती मागे ढकलताना दिसत आहे. त्याचे पाय खूपच लहान आहेत, त्याला जास्त माती काढता येत नाही, परंतु तरीही तो माती काढून मजुराला मदत करण्याचा प्रयत्न करतो. आता हा व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्याला हेच समजतंय की मुक्या प्राण्याला जर जीव लावला तर तो आपली साथ कधीच सोडत नाही. अगदी वाईट वेळेतही तो आपली साथ देत असतो. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं? आपल्या ही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.